विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, फरासखाना पोलीस ठाणे, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त व्यवस्थित राहावा यासाठी सायंकाळी रूट मार्च करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार, महिला पोलीस तसेच नाशिक येथून आलेले होमगार्ड पुरुष व महिला यांना नेमून दिलेल्या हद्दीनुसार त्यांनी आपापल्या हद्दीमध्ये रूट मार्च केले. विधानसभा निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे व पोलीस प्रशासन सज्ज आहेत. Police Warta News प्रतिनिधी गौतम जाधवसह व्हॉइसवर रवी बाराथे.